परिषदेमध्ये स्वागत आहे आज दिवसभर भाजप प्रदेशाची पदाधिकाऱ्यांची बैठक झाली या बैठकीनंतर आमचे नेते आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या बैठकीबद्दल आपल्याला संबोधित करावं आदरणीय बावनकुळे साहेब बावीस तेवीस जानेवारीला राष्ट्रीय पदाधिकारी बैठक त्यामध्ये पदा प्रदेश अध्यक्ष आणि आम्ही त्या बैठकीला होतो केंद्रीय बैठक झाल्यानंतर राज्याची बैठक आज झाली आणि या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीची जी तयारी आहे ती कशा पद्धतीने करावी एक्कावन्न टक्के मतं घेण्याकरता संपर्क ते समर्थन अभियान कशा पद्धतीने करावं मोदींच्या नेतृत्वातल्या दहा वर्षाच्या योजना गरीब कल्याण मध्यमवर्ग कल्याणाच्या योजना या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आणि ज्या पोहोचल्या आहेत त्या योग्य पद्धतीने सुरू आहे का आज विश्वकर्मा योजनेची चर्चा झाली नमो चषक आम्ही करतो आहे प्रत्येक विधानसभेमध्ये पन्नास हजार युवकांना नमो चषकच्या माध्यमातून मैदानी खेळ खेळवण्याचा खेळ ते खेळणार आहेत महिलांचे मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम आम्ही रचना केली आहे आणि त्यामुळे एकंदरीत संघटनात्मक ही बैठक होती आणि या बैठकीतनं पंचेचाळीस प्लस जागा महायुती जिंकेल असा विश्वास आम्हाला आहे त्याकरता जी करा त्याकरता जी तयारी करावी लागतं ती तयारी आम्ही केली आहे या बैठकीमध्ये सकाळी मी माननीय एकनाथ शिंदेजी राज्याचे मुख्यमंत्री यांच्याही चर्चा केली माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील तटकरे सोबत चर्चा झाली आणि भारतीय जनता पक्षाच्या आजच्या बैठकीतही चर्चा झाली माननीय आमचे नेते देवेंद्रजी यांच्यासोबतही चर्चा केली चौदा जानेवारीला आम्ही राज्यभर चौदा जानेवारीला राज्यभर महायुतीचे अकरा पक्षाचे जिल्हास्तरीय मेळावे एका दिवशी होणार आहे राज्याच्या सर्व छत्तीस जिल्ह्यामध्ये हे मेळावे होतील आणि यामध्ये जे जिल्हास्तरीय आमचे नेते आहेत काही राज्यस्तरीय नेते या कार्यक्रमाला राहतील आमचे त्या चे चे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील राष्ट्रवादीचे शिवसेनेचे भाजपाचे पालकमंत्री असतील हे सुद्धा त्या मेळाव्याला राहतील आणि महायुतीचे जिल्हास्तरीय मेळावे चौदा तारखेला रविवारी होतील चौदा जानेवारीला आणि मग विभागस्तरीय मेळावे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात होईल आणि मग फरवरी महिन्यामध्ये राज्याचा मोठा मेळावा होईल अशी योजना आम्ही या ठिकाणी केली आहे आणि त्यामुळे महायुतीमध्ये ज्यांना ज्यांना जी सीट जाईल त्या सीटमध्ये भारतीय जनता पार्टीचा जो रोल आहे एक्कावन्न टक्के मतं घेण्याचा एकनाथ शिंदेजीकडे ज्या जा सीट जाईल त्यांना भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकद देणार आहेत अजित पवार पवारजीकडल्या सीटला भाजपा पूर्ण ताकद देणार आहे आणि आमच्या महायुतीची पूर्ण ताकद भाजपच्या उमेदवाराला आम्ही मागणार आहोत आणि त्यामुळं एकंदरीत महायुतीमध्ये जे काही जागा वाटप होईल जा त्या जागा वाटपामध्ये आम्हाला ज्या जागा मिळतील उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेला मिळतील आणि माननीय अजितदादांना मिळतील त्या सीटवर आम्ही शंभर टक्के विजय जिंकू विजय होऊ असा आम्ही प्रयत्न करणार आहोत याकरताही बैठक होती सर एकीकडे तुम्ही लोकसभा निवडणुकीची तयारी करताय दुसरीकडे राम मंदिर आहे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली ते म्हणाले देवेंद्र फडणवीस नाही असे उपरोधिक बोलून किंवा टीकात्मक बोलून उद्धव ठाकरे हे पुन्हा जनतेच्या मनामध्ये त्यांचा जे काही राहिलेली थोडीशी इमेज आहे जे काही जनतेच्या मनात थोडा त्यांच्याबद्दलचा राहिलेला प्रेम आहे तेही कमी करतात आहे असं मला वाटतं कारण देवेंद्रजी असे नेते आहेत की ज्यांनी कारसेवेमध्ये आपलं संपूर्ण या ठिकाणी योगदान दिलं आहे आणि हे पूर्ण महाराष्ट्राला आणि संपूर्ण कारसेवकांना देवेंद्रजींच्या योगदानाबद्दल माहिती आहे त्यांच्यावर टीका करून उद्धव ठाकरे हे आपली कमीपणा करतात आहे असं मला वाटतं सुप्रिया सुळे जे आहेत वारंवार टीका जे आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यावरती करताना पाहिलं म्हणजे त्यांनी आजही म्हटलेलं आहे की आतापर्यंत जे गृहमंत्री जे झाले त्यामध्ये सगळ्यात निष्क्रिय गृहमंत्री जे आहेत ते फडणवीस आहेत अशी एक त्यांनी टीका केली महाराष्ट्राची जनता एका बाजूने म्हणताय आहे की देवेंद्रजी सर्वात उत्कृष्ट गृहमंत्री आहे आणि एकट्या सुप्रियासाई ताई म्हणतात आणि त्यांचे काही लोक म्हणतात की देवेंद्रजी हे कमजोर गृहमंत्री आहे तर मला वाटतं जनता निवडणुकीच्या माध्यमातून दाखवेल देवेंद्रजी सारखा एक अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता आणि ज्यांना संपूर्ण पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून ज्या पद्धतीने त्याने ग्रह खातं आणि आत्ताही ग्रह खातं त्यांच्या काळामध्ये कन्व्हेक्शनचा रेट जो आहे शिक्षेचा रेट जो आहे गुन्ह्याचा रेट जो आहे ज्या पद्धतीने गुन्ह्याचा शिक गुन्ह्यातून शिक्षा देणे शेवटी गुन्हा पकडणे त्याला शिक्षण पोहोचवणे यापूर्वीच्या काळात बघितलं ना आपण अडीच वर्ष कसे गृहमंत्री होते शंभर शंभर कोटीच्या प्रकरणाकडून गृहमंत्र्यांना जेलमध्ये जावं लागलं कसे गृहमंत्री होते त्यांच्या पक्षातले हे तर बघितलं आपण आणि त्यामुळं तर आपला आरसा बघितला पाहिजे ज्यांनी टीका केली त्यांनी देवेंद्रजीवर टीका करताना विचार करून टीका केला पाहिजे देवेंद्रजीवर आपण जेव्हा टीका करतो तेव्हा एक हजार लोक तुम्हाला ट्रोल करतात याची काळजी घेतली पाहिजे लाखो लोक तुम्हाला ट्रोल करतात याची काळजी घेतली पाहिजे कारण देवेंद्रजींनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र हा सुरक्षित केला आहे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कधी झाला नाही एवढा सुरक्षित महाराष्ट्र देवेंद्रजीच्या काळामध्ये आहे त्यांच्यासमोर असंख्य प्रश्न आहेत मात्र सरकारने घर बोलणार पक्ष बोलणार ज्याच्याकडे लक्ष नेतात आता लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे असं आहे ज्यांना आपलं घर सांभाळता येत नाही आपले माणसं सांभाळता येत नाही तेव्हा दुसऱ्यावर टीका करतात आम्ही कधीही कुणाकडेही आमच्या पक्षात या असं निमंत्रण द्यायला गेलो नाही आजही बघा आजही भारतीय जनता पार्टीचं कार्यालय पूर्ण भरून आहे राष्ट शरद साहेबाकडले उद्धव ठाकरेंकडे आणि मोठ्या प्रमाणावर जे लोक या ठिकाणी पक्षामध्ये आले यांच्याकडे आम्ही गेलो होतो का आमच्या पक्षात या त्यांनी भारतीय जनता पार्टीचं कार्यालय गाठलं आणि त्यामुळं छोटे असो की मोठे असो आमच्याकरता प्रत्येक मतदार हा महत्त्वाचा आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मोदीजींनी जो संकल्प केला आहे आत्मनिर्भर भारताचा मोदीजींनी जो संकल्प केला जगातला सर्वोत्तम जगा भारत निर्माण करण्याचा दोन हजार चोवीस ते एकोणतीस हा काळ भारताकरता ज्या पद्धतीने या जगामध्ये महत्त्वाचा असणार आहे आपला भारत दोन हजार सत्तेचाळीसचं जे काही संकल्प करतो आहे तो या पाच वर्षात होणार आहे त्यामुळं जे जे कोणी लोक भारतीय जनता पार्टीत येतील किंवा येत आहे त्यांचं या दुपट्ट्यानी स्वागत आहे आम्ही ज्यांना ज्यांना यायचं असेल ज्यांना ज्यांना त्यांचं सर्वांचं स्वागत आहे है। मोदींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी काम करावं एवढंच आमचं म्हणणं आहे की ते पुन्हा येणार नाहीत असं राऊत म्हणतात काय एकच गॅरंटी आता राहिली असेल की मोदी संजय राऊत म्हटलं हे तर राजस्थानमध्ये म्हटलं होतं छत्तीसगडमध्ये म्हटलं होतं मध्य प्रदेशमध्ये म्हटलं होतं शेवटी मोदीजी हे सूर्यासारखे तेजोमय आहे आणि कुठं सूर्य कुठं त्या ठिकाणी विना लाईट असलेला दिवा आणि त्यामुळं मला त्यावर काही बोलायचं नाही नितीश राणे बोलतील योग्य वेळी पण मोदीजींची बरोबरी करायला अ जगातल्या एकशे पन्नासच्या वर देशांनी मोदीजी सर्वात उत्कृष्ट प्रधानमंत्री असं म्हटलं आहे जगातल्या अठ्ठ्याहत्तर टक्के जनता बोलते आहे की मोदीजी हे जगातले सर्वोत्तम नेते आहे आणि जगातल्या चौदा देशांनी मोदीजींना त्यांच्या देशाचा सर्वोत्तम पुरस्कार दिला आहे असे कुठले प्रधानमंत्री बघितले का आपण की दीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ते आपल्या घरी लक्ष्मीपूजन न करता बाकी लोक जे तोंडाच्या वाफा फेकणारे ना, ना ते आपल्या घरी लक्ष्मीपूजन करतात पण दीपावलीच्या दिवशी आमचे नेते मोदीजी हे मायनस थर्टी थ्री डिग्रीमध्ये आमच्या जीवाचं रक्षण करणाऱ्या त्या ठिकाणी सोल्जरसोबत त्या ठिकाणी दीपावली साजरी करतात जगातला कधी इतिहास बघितला का आपण आणि त्यामुळं हे तोंडाच्या वाफा फेकतात आहे दिवसभर स्क्रीनवर राहण्याकरता तुम्ही त्यांना सकाळी जाता भेटायला तुम्हाला बातमी पाहिजे असतं तुम्ही बातमी घेऊन येता त्यानंतर आमची बातमी घेता खरंतर हे बातमी घेतली पाहिजे पण मोदीची तुलना मात्र कोणाची करू नकाची आम्ही काही इव्हेंट करत नाही आहे खर तर एकशे चाळीस कोटी जनतेला बावीस जानेवारीची एकशे चाळीस कोटी जनता बावीस जानेवारीची वाट बघताय एकशे चाळीस कोटी जनता हा भारतीय वाट बघतात आहे परवा मला सोलापूरमध्ये माळामध्ये त्या ठिकाणी फलटणमध्ये दीडशे मुस्लिम समाजाच्या लोकांनी प्रभू रामचंद्राच्या फोटोनी माझ्या स्व माझ्या हातात देऊन त्यांनी माझ्या हातात त्या ठिकाणी अयोध्येच्या राम, राम मंदिराबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या म्हणजे मुस्लिम समाजाचे दीडशे परिवार फलटणमध्ये मला भेटून प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी फोटो देऊन येणाऱ्या बावीस जानेवारीच्या शुभेच्छा दिल्या ही परिस्थिती आहे महाराष्ट्रात देशामध्ये या ठिकाणी कोणी मुस्लिम हिंदू याबद्दलचा विषय नाही आहे मुस्लिम समाजाने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वागत केलं बावीस जानेवारीचं आणि ज्यांच्या पोटात दुखता आता की बावीस जानेवारी हा दिवस कारण हेच म्हणायचे हेच उद्धव ठाकरे हे म्हणायचे एक काळ असे म्हणायचे जेव्हा आमच्यासोबत होते तेव्हा आम राम मंदिर वही बनायगे आमचा नारा आहे आणि मग सांगायचे आमच्या विरोधात गेल्यावर हे भाजप हे राम मंदिर बनायगेक तारीख नाही बताएंगे आता तारीख आली तर आता म्हणतात हे हिंद भांडवल करताय अहो प्रभू रामचंद्राच्या क्या चांगल्या सोहळ्यामध्ये आनंदमय सोहळ्यामध्ये तुम्ही राजकारण करताय आणि तुमचं राजकारण तुम्हाला लखलाब आहे पण या देशातला सर्वच समाज बावीस जानेवारी आणखी बावीस जानेवारीला जगातली सर्वात मोठी दीपावळी होणार आहे या दीपावळीची वाट बघताय महायुतीच्या आतापर्यंत राज ठाकरे साहेबांशी आमची काही चर्चा झाली नाही ते आमचे मित्र आहेत मी त्यांच्याकडे जातो ते आमच्याकडे येतात पारिवारिक संबंध आहेत पण युवतीबद्दल अशी कुठलीही चर्चा साहेबांसोबत झाली नाही आणि आमची कोणाचीच झाली नाही सर शेवटचा प्रश्न महाविकास आघाडीत लोकसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटात जागा इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी हे कधी एकत्र राहू शकत नाही कारण त्यांचा अजेंडा हरवण्याचा आहे त्यांचा देशाचा विकासाचा अजेंडा नाहीये महाराष्ट्राचा विकासाचा अजेंडा आहे त्यांना एकच शत्रू विस्ते आहे मोदीजी आणि अशा राजकारणाला कधी लोक साथ देत नाही विकासातल्या राजकारणाला लोक साथ देतात जनतेला माहिती आहे गरीबातल्या गरीबाला माहिती आहे मध्यमवर्गीय व्यक्तीला श्रीमंताला माहिती आहे या देशाला जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता कुणामध्ये आहे तर मोदीजीमध्ये आहे त्या प्रत्येक मतदाराला माहिती आहे आणि म्हणूनच मी पस्तीस लोकसभेमध्ये प्रवास करून आलो या सर्व लोकसभेमध्ये सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोकांना भेटलो सोळा लोक सोडले तर सर्वांनी मोदीजींना मत देण्याचं त्या ठिकाणी जाहीरपणे त्या ठिकाणी मला म्हटलं मुंगफल्ली विकणारी महिला असो त्या ठिकाणी पाणीपुरी विकणारा एक छोटे पाटील लोक असो सर्वसाधारण गरीब माणसाला काही लोक का आहे त्यांना मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे आहे या भावना जनतेच्या आहे आणि म्हणूनच तीन राज्यात तुम्ही यश बघितलं महाराष्ट्रातसुद्धा इतकं मोठं यश आम्हाला मिळणार आहे कि हे जे का भोंगा है ये दुपार के भोंगे है ये सारे बंद पड़ना है और लोकसभा नर सा तलवारी मैन होना है